नमस्कार विद्यार्थ्यांनो, आज आपल्याला इयत्ता आठवीसाठी कला या विषयाचा एक नवीन भाग पाहायचा आहे आणि तो आहे घटक वस्तुचित्र. वस्तुचित्र याला दुसरं एक नाव दिलं जातं, दुसऱ्या नावाने ओळखलं जातं स्थिर चित्र. स्थिर चित्र. स्थिर या शब्दाचा अर्थ असा आहे की न हलणारे दृश्य, न हलणारा असा दृश्य. आता अनेक वस्तू आहेत अशा की आता आपल्या शाळेमध्ये अनेक वस्तू न हलणाऱ्या वस्तू भरपूर असतात. उदाहरणार्थ बेंच आहे, टेबल असतो, फळा आहे, कपाट असतात, अशा अनेक वस्तू असतात. अशा वस्तूंचा इथं विषय नाही आहे, तर इथं विषय आहे स्थिर चित्र. म्हणजे याला इंग्रजीमध्ये स्टील लाईफ असं देखील म्हणतात. स्टील लाईफ म्हणजे काय, स्थिर चित्र म्हणजे काय, इथं कलेच्या दृष्टीनं आपण याच्याकडे पाहायचं. कलेच्या दृष्टीनं म्हणजे काय, कोणत्या वस्तू की मानवाने तयार केलेल्या सुंदर वस्तू किंवा निसर्गामध्ये निसर्गनिर्मित अशा सुंदर वस्तू ज्या आहेत अशा वस्तूंचा समूह, अशा वस्तूंचा समूह त्या वस्तू एकत्रित करून त्याची सुंदर अशी मांडणी करून त्या आपल्या समोर ठेवायच्या आणि त्याचं चित्र काढून त्याचं रंगकाम करून एक वेगळा आनंद आपल्या जीवनात निर्माण करायचा, हा असा विषय. म्हणून स्टील म्हणजे चकाकणारं, सुंदर असा अर्थ होतो. लाईफ म्हणजे जीवन, स्टील म्हणजे स्टील सुंदर जीवन किंवा सुंदर वस्तूंचा समूह, अशा पद्धतीचा हा विषय आहे. आता तुम्हाला अशा वस्तू कोणकोणत्या प्रकारच्या असतात त्या तुम्हाला मी इथं काही पुस्तकाच्या स्वरूपात इथं रंगीत चित्र तुम्हाला दाखवतो मी. हे पहा, ही मानव मानवनिर्मित वस्तू आहे, ही निसर्गनिर्मित आहे, मानवनिर्मित आहे. अशा पद्धतीनं या वस्तू वेगवेगळ्या पद्धतीनं मांडून, आकर्षक पद्धतीनं मांडून त्याचं हुबेहूब चित्र काढणे किंवा त्याच्यापेक्षाही सुंदर काढणे. समोर ज्या वस्तू ठेवतात त्याच्यापेक्षाही सुंदर आपल्याला करता येतं, रंगयोजना करता येते, त्याची मांडणी करता येते. समोर ठेवलेल्या वस्तूंचा आकार तुम्हाला थोडासा जर आवडला नसेल तर त्याच्या आकारामध्ये थोडाफार आपल्या मनाप्रमाणे बदल करून त्याची सुंदर मांडणी तुम्ही करू शकता. आता इथं पहा, याच्यामध्ये कोणकोणते भाग असतात पहा. इथं या समूहाचा आपण विचार करूया. इथं ही मानवनिर्मित वस्तू आहे. पाठीमागचा जो लाल भाग दिसतो तो ड्रेपरीचा आहे, म्हणजे कापड लावलेलं आहे पाठीमाग असं. हे कापड का लावलेलं आहे की ही निळ्या रंगाची वस्तू आपल्याला स्पष्ट दिसली पाहिजे. या लाल रंगामध्ये या निळ्या रंगाची ही वस्तू स्पष्ट दिसते आपल्याला. त्याच्यानंतर खाली वस्तूच्या खाली देखील ड्रेपरी टाकलेली आहे, कापड टाकलेलं आहे, त्याला वेगवेगळ्या प्रकारच्या अशा घड्या पडलेल्या आहेत आणि त्या कापडावरच या वस्तू व्यवस्थितपणे ठेवलेल्या आहेत. इथं एक मग ठेवलेला आहे, इथं नारळ ठेवलेला आहे आणि अशा पद्धतीने एक सुंदर असं मांडणी समूह या ठिकाणी तुमच्यासमोर असं ठेवलं जातं आणि ते पाहून त्याचं अचूक असं रेखाटन करून तिथं ज्या प्रकारचे रंग आहेत त्या प्रकारे रंगकाम करणे किंवा त्याच्यापेक्षाही आकर्षक रंगयोजना तुम्हाला तयार करून हे सुंदर असं स्टील लाईफ तुम्हाला तयार करता येतं. आता समोर ठेवलेल्या ज्या वस्तू आहेत त्या वस्तूंकडे आपण सुरुवातीला निरीक्षण करून पाहायचं. निरीक्षण करून पाहिल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये काय खटकतं का, काय खटकत आहे याचा विचार करायचा. तुम्हाला जर वा-, वाटत असेल की नारळ आणि बादलीमध्ये अंतर फार वाटतं असं वाटत असेल तर आपल्या चित्रामध्ये थोडासा बदल करता येतो की त्या दोन्ही वस्तू आपण चिकटून काढू शकतो, एकमेकाजवळ काढू शकतो. तुम्हाला जर या बादलीच्या आतल्या भागामध्ये जर शेडिंग व्यवस्थित दिसत नसेल तर तुम्ही थोडंसं रंगकाम करत असताना थोडंसं शेडिंग वाढवून त्याची घनता तुम्ही जास्त प्रमाणात दाखवू शकता. अशा पद्धतीने वेगवेगळ्या प्रकारने चेंजेस करून किंवा पाठीमागचा जो ड्रेपरीचा भाग आहे हा जर अतिशय फिकट असेल तर तिथं तुम्ही थोडासा गडद रंग लावून या वस्तूला उठाव आणू शकता. अशा पद्धतीनं रंग योजनेमध्ये बदल करून असे अनेक चित्र आहेत पहा. इथं आता प्रत्यक्षात ज्यावेळी वस्तू ठेवलेली असणार त्यावेळी हा जो हिरवा रंग आहे पाठीमागचा हा मुद्दाम म्हणून गडद केलेला आहे.
हा पहा, हा जो डार्क रंग आहे तो मुद्दामहून गडद केलेला आहे. का केलेला आहे की या गडद रंगाच्या पार्श्वभूमीवर ही फिकट वस्तू स्पष्ट दिसते. हा इफेक्ट याच्यामध्ये तयार केला. स्टील लाईफ म्हणजे काय, समोर आहे तसं करू नका, त्याच्यामध्ये बदल करा आणि तिथं ठेवलेल्या वस्तूंच्या पेक्षाही तो जास्त कसा इफेक्टिव्ह दिसेल, स्पष्ट कसा दिसेल अशा पद्धतीचा प्रयत्न विद्यार्थिनी तर विद्यार्थ्यांनी तर करायचा असतो आणि आपलं चित्र आकर्षक करण्याचा प्रयत्न करायचा असतो. याच्यामध्ये तुम्हाला पूर्ण स्वातंत्र्य असतं. फक्त स्वातंत्र्य कशामध्ये नसतं की वस्तूचं जे रेखाटन आहे या रेखाटनामध्ये चुका करायच्या नाही. कारण उदाहरणार्थ ही बादलीचा आकार आहे. बादली ज्यावेळी कारागीर किंवा कारखान्यामध्ये ज्यावेळी बादली तयार होते त्यावेळी ती अचूक पद्धतीनं तयार होत असते. त्याचा जो गोल असेल किंवा दोन्ही बाजूला ज्या त्याचे बॉर्डर्स असतील सिमेट्रिकल केलेलं असतं, ते वेडंवाकडं केलेलं नसतं. आणि ती ते ज्या पद्धतीनं आहे, अचूक पद्धतीनं आहे, त्या अचूक पद्धतीनंच रेखाटन इथं तुमचं झालं पाहिजे. आता काही नैसर्गिक गोष्टी असतात. आता इथं भोपळ्याची फोट ठेवलेली, याच्यामध्ये थोडंसं तुम्ही बदल करू शकता, कारण निसर्गामध्ये ज्या वस्तू वाढतात त्या वेगवेगळ्या प्रकारच्या असतात, थोडा बदल असतो त्याच्यामध्ये, तसा बदल तुम्ही याच्यामध्ये करू शकता. आता इथं खाली प्लेट एक ठेवलेला आहे, प्लेटच्या खाली इथं डार्क रंग लावलेला आहे, प्लेट स्पष्ट दिसण्यासाठी डार्क रंग लावलेला आहे. इथं या प्लेटच्या खाली डार्क रंग लावलेला आहे, इथं डार्क रंग केलेला आहे. अशा पद्धतीनं आता इथं हे पांढरी पट्टी दिसते पहा, हायलाइट, अशा पद्धतीने दाखवून तुम्ही वस्तूला घनता आणू शकता. म्हणजे या स्टील लाईफमध्ये, या वस्तुचित्रामध्ये तुम्हाला पूर्ण अधिकार आहे. काय अधिकार आहे की रंगकामामध्ये बदल करून तुम्हाला जर समोर ठेवलेल्या वस्तू जर स्पष्ट दिसत नसतील तर तुम्ही तुमच्या रंगयोजनेमध्ये छटा कमी जास्त गडद करून हे चित्र जास्तीत जास्त उठाव म्हणजे कसा दिसेल, म्हणजे स्पष्ट कसा दिसेल अशा पद्धतीचा प्रयत्न तुम्ही याच्यामध्ये करू शकता. त्यामध्ये तुम्हाला पूर्ण स्वातंत्र्य असतं. आता या चित्राची जी मांडणी आहे तिथं अनेक वस्तू आहेत. आता इथं याचा जर आपल्याला गृहपाठ करायचा असेल तर कोणत्या पद्धतीने केलं पाहिजे याचा विचार केला पाहिजे. प्रथम काय केलं पाहिजे की तुम्हाला जो कागद दिलेला असतो, कागद, हा कागद तुम्ही आडवा धरता, आता याच्यामध्ये या वस्तू मांडायच्या. हे मांडत असताना प्रथम याचे दोन भाग करा, निम्म्यापेक्षा खाली थोडीशी एक लाईन टाका. मुख्य वस्तू जी मोठी असते ती मोठी वस्तू तुम्ही इथं मध्यभागी बसवू शकता. प्लेसिंग म्हणतात त्याला, प्लेसिंग करून घ्यायचं पहिल्यांदा प्रत्येक वस्तूचं. जो प्लेटचा भाग आहे तो इथं बसवा, त्याच्यानंतर इथं एक वस्तू आहे. असं जागा निश्चिती जर करून घेतली पहिल्यांदा तर तुम्हाला हे चित्र काढायला जास्त अवघड जात नाही. अशा पद्धतीनं हे प्लेसिंग अतिशय महत्त्वाचं आहे. म्हणजे इकडं जागा थोडी शिल्लक राहिली पाहिजे, वरती जागा शिल्लक राहिली पाहिजे, साईडला राहिली पाहिजे, खाली जागा शिल्लक राहिली पाहिजे. अशा पद्धतीचं पूर्व प्लॅन करून या वस्तूची मांडणी आपण करायची असते. अशा पद्धतीनं पहिल्यांदा फिकट रेखाटन करून घ्यायचं गृहपाठ करत असताना, आणि मग नंतर इथं सिमेट्रिकल, इथं बादलीचा आकार या पद्धतीनं बसतो, इथं मग असेल तर तो इथं बसतो. वस्तूचं एकमेकाला असलेलं प्रमाण पण बघितलं पाहिजे. इथं आकार कसा आहे हे साधारण ढोबळमानाने असे जागा निश्चिती करून घ्यायची असते. आणि आणि मग नंतर एक एक भाग आपण काय करायचा असतो, पूर्ण करायला घ्यायचा असतो. असं पहिल्यांदा हे पूर्व नियोजन पाहिजे आपलं. असं नियोजन करून आणि मग हे वस्तुचित्र आपण काढू शकतो. आता हे प्लेसिंगच्या बाबतीत तुम्हाला मी सांगितलं. आता रेखाटनाच्या बाबतीत मी तुम्हाला थोडी माहिती देणार आहे. रेखाटन अचूक कसं करावं म्हणजे त्यामध्ये तांत्रिक चूक असता कामा नये. तांत्रिक चूक म्हणजे काय, वस्तू जी तयार होत असते ती अचूक पद्धतीने तयार होत असते. कारखान्यात होत असेल किंवा कुंभार मातीच्या घागरी वगैरे तयार करतो, मातीचं मडकं तयार करतो, वेगवेगळ्या वस्तू तयार करतो. तो ज्या पद्धतीनं अचूक असं तयार करतो, तो हाताने तयार करतो, तशा पद्धतीच्या वस्तू आपल्याला फक्त चित्र काढायचं आहे अचूक पद्धतीनं. म्हणजे ते कारागीर आपल्यापेक्षाही चांगले असतात, अचूक पद्धतीनं करत असतात आणि त्या पद्धतीनं आपण अचूक रेखाटन इथं केलं पाहिजे. तांत्रिक चूक या स्थिर चित्रामध्ये चालू शकत नाही. आता उदाहरणार्थ आपल्याला बादली काढायची आहे, लक्षात घ्या. हा बादलीचा आकार, हा लंबवर्तुळ बरोबर काढता आला पाहिजे आपल्याला.
ही कड असते, उभी रेषा, हे दोन्ही बाजूला सारखं असलं पाहिजे. हे लंबवर्तुळ देखील गोल व्यवस्थित आला पाहिजे. तिथं जे अंतर आहे हे अंतर जे असतं इकडे कडेला थोडंसं कमी, दोन्ही बाजूला सारखं आलं पाहिजे लंबवर्तुळ. हे लंबवर्तुळ तिरकं होता कामा नये, असं तिरकं होता कामा नये. किंवा काही वेळेस असा फुगीर देखील होतो, फुगीर होता कामा नये. असा व्यवस्थित सुदर्शन चक्र जसं असतो ना त्या पद्धतीनं असं गोल फिरवता आलं पाहिजे. आपल्या हाताच्या सरावाने ते आपल्याला जमत असतं. त्याच्यानंतर त्याची उंची किती ठेवायची हे नजरेनं ओळखायला पाहिजे आपण. ही साईडची रेषा कुठून सुरुवात झालेली आहे, रेखाटन प्रथम फिकटच करायचं आहे. अचूक म्हणजे काय, वस्तू तिरकी होऊ द्यायची नाही, लंबवर्तुळ व्यवस्थित यायला पाहिजे. मध्यरेषेपासून दोन्ही बाजूला समान आलेला आहे का, हे अंतर समान आहे का, खाली देखील त्याचा तळ काढत असताना व्यवस्थित काढलेला आहे का. म्हणजे नजरेला असं जाणवलं पाहिजे की वस्तू एका बाजूला वाकडी झालेली आहे किंवा ही बाजू अशी पण होऊ शकते. मध्यरेषा काढली इथंपर्यंत काढलं, हे असं काढलं आणि हे सरळच घेतलं असं, चुकू शकते अशी. तर अशा पद्धतीच्या चुका ह्याच्यामध्ये चालू शकत नाही. तर ही वस्तू सरळच आली पाहिजे. आता अशा तांत्रिक गोष्टीकडे लक्ष देऊन या वस्तूंचं रेखाटन आपल्याला करावं लागतं. ही एक वस्तू झाली. त्याच्यानंतर याची कड कशी आहे, ही पलीकडे गेली असेल अशी. हे सरावानं आपल्याला जमतं. पहिल्यांदा सराव करून बघायचा आहे. अशी फिकट रेखाटनं पहिल्यांदा करून घ्यायची. त्याच्यानंतर हा लंबवर्तुळ जो आहे त्याची जाडी किती ठेवायची, प्रमाणात ठेवली पाहिजे. जास्त असा एकदम फुगीर पण घ्यायचा नाही. I level, डोळ्याची जी लेवल असते आपली, उदाहरणार्थ इथं तुम्हाला एक मी वस्तू आणलेली आहे. ही वस्तू पहा, हा डोळा आहे माझा, या डोळ्याच्या लेवलला, आय लेवलला जर धरलं की मला फक्त इथं कडेला रेष दिसते फक्त. हे पहा, हे आय लेवलला मी धरलेलं आहे असं, हे माझ्या डोळ्याच्या बरोबर, त्यामुळं फक्त ही कडेची रेष फक्त मला दिसते. त्यामुळे रेखाटन कसं येईल इथं, इथं रेखाटन कसं येणार, फक्त ज्यावेळी मी डोळ्याच्या लेवलला असं पकडलेलं आहे त्यावेळी फक्त अशी एक सरळ रेष येणार आहे. म्हणजे हा ग्लास असा येईल. थोडंसं डोळ्याच्या खाली गेल्यानंतर मला पलीकडची कड दिसते, लंब गोल दिसायला लागतो, लंब गोल दिसायला लागतो. मग इथं रेखाटन कसं होईल त्याचं, हे लंब गोल आणि हा ग्लास असा. मी डोळ्याच्या परत खाली घेतला, हे अंतर आपल्याला जास्त दिसतं लंब गोलाचा, म्हणजे इथं काय होणार आहे, हे अंतर वाढलं, तर ह्यातलं अंतर वाढत जातं. जसं डोळ्याच्या खाली घेतो तसं अंतर याचं वाढत जातं. आणि जसं खाली घेऊन ज्यावेळी पूर्ण डोळ्याच्या खाली घेतो आपण त्यावेळी आपल्याला हे वर्तुळ दिसायला लागतं, पूर्ण वर्तुळ दिसायला लागतं. पण आपल्याला चित्र जे काढायचं आहे ते फक्त आय लेवलच्या थोडंसं खाली, म्हणजे हे अंतर एवढं ठेवायचं आहे. आता खालची तळाची रेष काढत असताना काही मुलं काय करतात, इथं सरळ रेष मारतात. सरळ रेष म्हणजे हे चुकीचं आहे. जसं वरील बाजूस लंबवर्तुळ आहे तशा पद्धतीनंच खाली देखील गोल असतो, याला लंबगोल असतो. हा जसा लंबगोल आपल्याला दिसतो तसा इथं देखील हा लंबच असणार आहे, फक्त तो पलीकडचा आपल्याला दिसत नाही, पलीकडचा फक्त दिसत नाही, तो पलीकडे वळून गेलेला असतो असा, त्यामुळे तो दिसत नाही आपल्याला, अलीकडचा दिसतो आपल्याला. त्यामुळं ही सरळ रेष न काढता इथं कसं केलं पाहिजे आपण, हे लंब काढलं आणि ही पलीकडे असं फिरून गेलेली असते, ही पलीकडे फिरून गेलेली असते, फक्त आपण ते काढत नाही, दिसत नाही म्हणून काढत नाही. इथं फक्त आपल्याला वरचा भाग पूर्ण दिसतो पलीकडचा पण, म्हणून आपण हा लंबगोल पूर्ण काढलेला असतो. म्हणून मी इथं काय केलेलं आहे, हे पहा इथं हा लंब काढलेला आहे.
म्हणजे तुम्ही इथं सरळ रेष काढता कामा नये, नाहीतर तांत्रिक चूक झाली, वस्तू तुमचं चुकलं तिथं. आणि याच गोष्टी या एलिमेंटरी आणि इंटरमिडिएट परीक्षेमध्ये पाहिल्या जातात. म्हणजे तांत्रिक चूक काय झाली, तुमचं थोडंसं रंगकाम साधं होऊ दे, पण अशा पद्धतीच्या चुका अशा पद्धतीच्या चुका त्याच्यामध्ये राहता कामा नये. आता हे झालं रेखाटनाच्या बाबतीत. रेखाटन झाल्यानंतर याचं रंगकाम जे आहे, आता चित्रकलेच्या एका अंगामध्ये छटा हा भाग आहे, गडद छटा आणि फिकट छटा. प्रत्येक वस्तूवर सूर्याचा प्रकाश पडलेला असतो. सूर्यप्रकाश पडला, सूर्य हा एकच आहे, त्यामुळं प्रकाशाची दिशा ही एकाच बाजूला असणार आहे. त्यामुळं आपल्या चित्रामध्ये जेवढ्या वस्तू असतील, दोन वस्तू असतील, तीन वस्तू असतील, तर त्या वस्तूवर प्रकाशाची दिशा ही एकच ठेवली पाहिजे. आता उदाहरणार्थ इथं पहा, इथं या वस्तू आहेत, प्रकाशाची दिशा डाव्या बाजूला इथं, इथं देखील डाव्या बाजूला, इथं डाव्या बाजूला, इथं डाव्या बाजूला. आपण रंगवताना आपलं लक्ष नसतं, काय करतो, काही वेळेस इकडे फिकट करतो आणि ही वस्तू रंगवत असताना या बाजूला फिकट करतो. म्हणजे दोन्ही बाजूनी प्रकाश पडला का? दोन्ही बाजूनी प्रकाश पडू शकत नाही, एकाच बाजूनी प्रकाश दाखवायचा. म्हणजे काय होईल, वस्तूला घनता निर्माण होईल. घनता म्हणजे काय, आता हे सपाट आहे, कागद आहे, या कागदावर आपल्याला भास निर्माण करायचा आहे. कशाचा, की वस्तू गोल असल्याचा भास करायचा आहे. मग त्यासाठी काय करावं लागतं की वस्तूला एका बाजूला गडद रंग लावावा लागतो आणि एका बाजूला ते फिकट फिकट करत आणावं लागतं, म्हणजेच शेडिंग करावं लागतं. आणि शेडिंग केल्यामुळं या वस्तू घनतापूर्ण आहेत अशा पद्धतीचा भास या सपाट कागदावरती निर्माण होतो आणि हे या स्थिरचित्रामध्ये अतिशय महत्त्वाचं आहे. अशा पद्धतीने आता हे शेडिंग करत असताना, रंगवत असताना <clears throat> काय केलं पाहिजे, आता ज्या उभ्या रेषा वगैरे आहेत, जे आपण रेखाटन करताना उभ्या रेषांचा वगैरे वापर केलेला आहे, त्या रेषा पुसून घ्यायच्या आहेत. कारण का पुसायच्या, रंगकाम केल्यानंतर मग त्या पेन्सिलच्या रेषा नंतर जात नाही. त्यांना जर पाणी लागलं त्या पेन्सिलच्या कलरला तर त्या कागदाला अटॅच होतात आणि त्या पेन्सिलच्या रेषा कितीही पुसण्याचा प्रयत्न केला तर त्या रेषा पुसत जात नाहीत. म्हणताना रंगकाम करण्या अगोदरच काय केलं पाहिजे, आपण ते पुसून घेतलं पाहिजे. असं व्यवस्थित करून घ्यायचं आहे आणि मग रंगकामाला घ्यायचं. आता इथं सरावासाठी तुम्ही एक वस्तू काढून असं रंगकाम करायचं आहे सर्वांनी, आणि नंतर आपल्याला मग हे रेखाटन व्यवस्थित करून घ्या, क्लिअर करून घ्यायचं पहिल्यांदा. आता प्रकाशाची दिशा या बाजूने समजा. आता काय होणार आहे, बादलीचा हा जो भाग आहे, उदाहरणार्थ तुम्ही ग्लास आणलेला आहे, प्रकाश कुठल्या बाजूला पडणार आहे, या बाजूला. काय घडतं पहा, या बाजूने प्रकाश पडला असा, इथं लाईट पडली म्हणजे इकडं काय होणार, इथं फिकट रंग येणार आहे. आता हा बाहेरचा भाग आहे आणि हा बादलीचा आतला भाग आहे. आता इकडून प्रकाश पडला, इथं काय होईल, या बाजूला सावली पडेल, इथं इथं सावली पडणार आहे आणि इकडं प्रकाश पडणार आहे. इथं मात्र काय होईल, या बाजूला प्रकाश पडेल आणि या बाजूला सावली पडणार आहे. म्हणजेच काय केलं पाहिजे, या बाजूला रंग गडद लावायचा आहे. तुम्ही वॉटर कलर वापरा किंवा खडूचे रंग असतील, या बाजूला रंग गडद येतील. आणि हळुवारपणे या बाजूला रंग ते फिकट होत जातील. इकडं रंग फिकट फिकट करायचा. इकडं फिकट या बाजूला, इथं गडद. ही वस्तू स्पष्ट होण्याच्या दृष्टीनं सगळा प्रयत्न करायचा आहे. आता इथं या बाजूला सावली पडणार आहे, उलट्या बाजूला. परीक्षेमध्ये रंगवत असताना आपण काय करतो, चूक करतो की इकडे देखील याच बाजूला गडद आणि इथं देखील याच बाजूला गडद करतो, त्यामुळं वस्तू घनतापूर्ण वाटत नाही, त्याच्यामध्ये <coughs> पूर्ण रंगामध्ये चूक होऊ शकते. आता या बाजूला गडद आणि या बाजूला फिकट करत जायचं. इथं जाणवतो का, इकडं प्रकाश पडलेला आहे, इकडं आत सावली पडली आहे, इकडून प्रकाश पडलेला आहे, इथं सावली पडलेली आहे, इकडं प्रकाश पडलेला आहे, इकडं या बाजूला उलट बाजूला गडद दिसतो, इकडं प्रकाश. अशा पद्धतीनं उलट्या बाजूला आतील भाग असेल तर उलट्या बाजूला सावली पडते, हे लक्षात ठेवलं पाहिजे.
आणि ग्रेडेशन पद्धतीनं काही मुलं अशी रंगवतात की निम्मा भाग पूर्ण गडद दाखवायचा आणि निम्मा भाग फिकट दाखवायचा. अशा पद्धतीनं प्रकाश पडलेला नसतो, तो या बाजूला एकदम प्रकाश जास्त असतो आणि तो हळुवारपणे इकडं फिकट होत असतो. जसजसं वस्तूची दिशा इकडं गोल होत जाते तशा पद्धतीने इकडं गडद होत जातं. तुमच्या रंगकामामध्ये ते जाणवलं पाहिजे. आता काही वेळेस इथं बॉर्डर पण करावी लागते. इथं प्रकाशाची दिशा आहे, हायलाईट दाखवावं लागतं. काही मुलं रंगकाम केल्यानंतर असं बॉर्डर पण दाखवतात वस्तू स्पष्ट दिसण्यासाठी. स्टीलची वस्तू कुठं असेल तिथं काही भाग पांढरा पण सोडतात काही मुलं, अशी पांढरा सोडला तरी चालू शकतं. ही वस्तूची कड जी आहे त्याला पण असं शेडिंग दाखवायचं. तुम्ही वस्तू प्रत्यक्षात समोर ठेवून देखील हे रंगकाम करू शकता. कुठं सावली पडलेली आहे, कुठं प्रकाश पडलेला आहे हे प्रत्यक्ष वस्तूवर आपल्याला दिसू शकतं तिथं. आणि त्या त्या पद्धतीनं तुम्ही जर रंगकाम करत गेला तर ती वस्तू अतिशय घनतापूर्ण असं दिसू लागतं. आता ही वस्तू इथं जमिनीवर ठेवलेली आहे, त्यामुळे त्याची सावली त्या जमिनीवर पडलेली असते. अशी वस्तूची सावली दाखवू शकता. अशा पद्धतीनं ही एक वस्तू मी तुम्हाला रंगवून आता दाखवलेली आहे. याप्रमाणे तुम्ही काय करायचं आहे, एक तीन वस्तूंचा समूह, मग त्याच्यामध्ये काही नैसर्गिक वस्तू असतील, बारीक सारीक तिथं निरीक्षण करून या गोष्टी सगळ्या दाखवायच्या असतात.
नमुना दाखल तुम्हाला एक वस्तू काढून दाखवलेली आहे. या पद्धतीनं तुम्ही असा एक समूह घेऊन मग त्याच्यामध्ये वांगी असेल, एक फळाची फोड असेल, मग असेल, अशा पद्धतीनं वेगवेगळ्या वस्तू. इथे एखादा मग काढू शकता तुम्ही, इथं एखादा फळ याला टेकलेला असा फळ काढू शकता, इथे एखादा प्लेट काढू शकता. फक्त तुम्ही आज काय करायचं आहे की फक्त ही एक बादलीचा आकार काढून त्याला शेडिंग पद्धतीनं गडद फिकट, इकडं दुसऱ्या बाजूला गडद आणि इकडं फिकट अशा पद्धतीने रंगवून याची शेड जमिनीवर पडलेली आहे. अशा एक वस्तूचा आकार काढून तुम्ही त्याचं व्यवस्थितपणे काय करायचं आहे, रंगकाम करायचं आहे आणि शाळा सुरू झाल्यानंतर मला ते दाखवायचं आहे. पहिल्यांदा एकच वस्तू करा सरावासाठी, नंतर मग आपण काय करूया, अशा पद्धतीनं एक समूहाचे चित्र काढून त्याचं योग्य पद्धतीनं आपल्याला रंगकाम करता येईल आणि इंटरमिडिएट परीक्षेसाठी त्याचा आपल्याला उपयोग करता येईल. हा सराव मात्र तुम्ही घरामध्ये करायचा आहे. धन्यवाद.